अय मित्रांनो, या जेवाय. जाडूभाऊ वाडा पोरीन फोगाचा टाकला.
अयो. काय पोरगी. ए पिवड्या, ये जेवायला बाबू.
मित्रांनो या, मटण आहे. घ्या काय तुम्हाला.
इथे ये.
मी
येते की पूनम ताई येते.
निलेश भाऊ कधी आले की मटणाशिवाय सोडत नाही. लोकांना वाटतं मटण खायला जातो म्हणते ते.
लोक काय पण म्हणत देव, आलेल्या माणसाचा पाहुणचार केलाच पाहिजे.
खास आम्ही वाढदिवसासाठी आलो होतो.
मागे शूटिंग चालू आहे.
दाखवा आपल्याला
मटणाचं ताट घेऊन गेली.
त्या खिडकीतनं दाखवा की. तुझ्या तोंडात घालते.
काय?
पिऊ लय भारी रडती बरं का.
ऍक्शन नाही भारी करते.
नाही नाही म्हणते.
बरं कसं झालंय?
नेहमीप्रमाणे जोरात.
झाले ना
तो मागं कालवा चालू आहे.
लय ना बार कालाव चालू झाला.
हे आपला भाग घर एक भानगडी अनेक.
माझी उचकी काय खबर नाही.
चौथा भाग लवकर बघायला भेटेल तुम्हाला.
फुगा तोंडात घाल, उठ इथनं. तुम्हाला रस्सा थोडा.
खाली टाक.
नुसती तरी थोडी थोडी द्या. बस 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 बस.
आजा पूनम ताई मटणात ताट.
या.
थोडं राहिले सूट.
हा पूनमचा अवघड झाला बघा, शूटिंग राहिले.
सूट राहिले थोडं.
पाणी आणायचं जरा, पाणी होतं दुसरं त्यात होतं जांभ्या
आली आजी.
उचकी थांबा.
पाणी आहे की बाबा, इथं बाटली आहे, गार पाणी आहे.
नाही एवढं क्वालिटीचं पाणी नाही वाटत ते. क्वालिटीचं नाही वाटत एवढं.
खा बाबा, क्वालिटीचं बिलिटीचं माळाला इथं का बारामती यावी होय ताय.
इकडे फुगा आण इकडे, तोंडात घाल नको तुझ्या.
नव्हता जांभळ्या गेलता.
इथं एक तर मारा कांदा मिळणार, लिंबू मिळणार,
आणले की लिंब जाऊन सकाळी.
त्या आटपाडीला जाऊन आणावं लागते ते. झालं का नाही यांचं शूटिंग
काय केलंय
याला मटण सगळा एकत्र काय
ही तो
हा
ती पेटीवर ना पाणी
याला सगळं उष्ट नाही.
केलं असू द्या कळलं.
असू द्या आता, तुमचीच लेख आहे.
लेख म्हणजे गुळ ना गोष्ट केल्यानं ठीक आहे, पण ते आतलं ह्याच्यात टाकलं तरी ठीक आहे का?
पाठीमागं शूटिंग चालू आहे बघा, धिंगाणा नुसता उठलाय.
ते कसं आहे का ते पण तसंच आहे.
कुठं नाही बसले तुम्ही?
चांगले
हा.
बघा, दुकान आणून मांडावं लागेल तुमच्या.
लगा बायको नशिबान चांगली भेटली लगा, सेवा करते.
नशिबान नवरा चांगला भेटलाय. नशीब.
बघताय घे की जरा रसा देखील झार का नाही तिखट झाले का? जरा दणदणीत कर
मिठाचा रसा देऊ का मग? होय हो. मिठाचा रसा.
ना, तिखट खाय जरा गडी या ही जाया.
मिठाचा.
हा जरा त्यात मिक्स करा दादा.
अगं झालं का नाही तुझं?
द्या इकडं ताट.
ए पूनम.
तिखट झाल्यानं सांगायचं, मिठाचा रसा टाकायचा.
आबाला बोला जेवाय.
झालं.
आबाला.
हवा की राव, बसलेल्या गाडीने कशाला खावा मग बायका राव. पुन्हा अजून दिवस धिंगाणा घालतील. जेवाय बोलवायचं काय नाही.
नाही.
माणसानं जेवाय बोलवलं आणि पाटणं येतंय असं काय नाही.
नाही, येत नाही का?
ताट ठेवू दे.
जाऊ दे.
नुसतं आजपर्यंत खाल्लं नाही कोणाला सोडून, पण आता ती वेळ आली हो, काय करायचं? लय आपलं आपलं म्हणून हे माझ्यावर डोक्यावर सगळं चढलं या.
गार झाला की रसा? होय.
नाही, पण प्रत्येक वेळेस येतो संघ असता, ह्या बारशाला नाही तर.
आता गेल्याबरोबर होत नाही संग.
तेच म्हणलं.
बायको जायकून सगळं येड्यात करलं या.
का लावून घेतलंय?
शंभूला ताट तुम्हाला बी घ्या.
त्यांना माझ्याशी मी ब्लॉग मध्ये म्हणलं की तुम्हाला वाढदिवसाला बोलायचं होतं पण तुमचा दरवाजा लावला होता.
प्रियंका ताई.
आहे का आता जेवायच्या अगोदरपासून दरवाजा लावलेला आहे.
दुर्गा फुगा तोंडाला लाव.
प्रियंका मोबाईल सरळ कर की बघ कशी ब्लॉग आहे.
मुद्दाम बिना कामाला दरवाजा लावून बसायचं
जाऊ दे.
आणि बोलवायचं पण काय विषय नाही. आवाज दिला ना
मी तर काय म्हणतो माहिती का, तुमचं कर्तव्य तुम्ही पार करायचं म्हणून बोलत जावा, येऊ नाही तर नाही.
मग ती लागतासारखं त्यांचं.
ते मगाशी मला म्हणल्या की ते सकाळ जर त्यांचा कालवा चालू आहे तेव्हा दिसलं नाही का.
भाऊजी द्यावं ताट.
जी
अय आबा, आबा हो.
म्हणलं ताट असं आहे.
अय आबा,
त्यात खायला येते का?
मगाशी मला म्हणत होता
काय का हो आवाज हो तर आहे ना, इथलीच आवाजात बसतो का
झोपला.
ते राहू दे बाजूला, त्यात खायला येणार नाही.
आमच्या संग बोल ना पण व्यवस्थित.
हा बस बस बस.
तुमच्या संग? आता तुम्ही
ते मला म्हणलं की आता शिक मला घर दिसलं गेलं दिसलं.
एक तर तुम्ही पूनमच्या बड्डेला आलाय, त्यांना वाटत असेल येऊन. त्यांचं एक प्लॅन होता की ते ह्या दोघांनी येऊन भाऊ भावानी, तुम्ही दोघांनी याय नाही पहिलं, हे त्यांचं मनात सारखं खूप होतं.
होय होय.
पण ते तुम्ही आला.
कांदा
त्याच्यामुळे बोल नाही त्यांना.
वाटीला थोडस.
काय नाही, मी हाय तर बिंदास यायचं जायचं, कुणी बोलू अगर ना बोलू.
दादा दादा
तुम्ही हाय म्हणून तर आलोय आम्ही, नाही तर कशाला आलो असतो.
कोण आला
किती वेळ आहे?
तुमचं?
पूजा त्यांना पूनम ताईला त्यांना बोलवलं जेवायला, दरवाजा उघडून.
ते दा पूनम ताई इथं.
पूनम ताई ना गो, पूनम ताई इथं आहेत की पूजा ताई.
हा ते पूजा पूजा ताई ती आबा आबा
अहो सोमादादा येत नाही ती, मी सांगतो तुम्हाला तर येणार नाही ती. पुन्हा काय म्हणणार नाही का आम्हाला जेवाय बोलवलं नाही.
परत द्या त्यांना ते जरा.
अहो दादा, पाणी लावायचं आम्हाला येत नाही बघा.
नाही, जाऊ त्यांच्या त्यांच्या घरचं काय
काय ती माणसं नाही ती शानी. तुम्हाला आज वाटत असेल हे बोलवणार ती करणार ते, त्यांनी आम्हाला कसं दिवस आणलं तर आमचं आम्हाला माहिती.
नाही मगाशी मला माहिती.
दोन शाळ्या ठेवल्या फक्त. या काय दिवशी सगळ्यांनी दोघांनी वाटून घ्यायचे नाही.
जाऊ दे मरू दे, तेच विषय नको. पाहुणे आले ते उगं शांत बसा.
बरं जाऊ दे.
शेळीतले पैसे नाही.
प्रियंका ताई चल एक जेवाय.
मी त्या दिवशीच मागितलेलं, पुन्हा विषय सोडून दिला पैशाचा.
होय. किती इकली टोटल शेळी?
10 शेळ्या होत्या,
10चे 10 शेळ्याचे पैसे घेतला.
त्या त्या दोन मी ठेवून घेतल्या भांडून ना.
होय.
भाकर
आपल्या दोनच सांभाळायच्या.
हो ती ताट.
शंभूचं काय नवीन नाटक, तू का खात नाही?
मग आधीपासून
एवढं का प्रेमाने बोकडाच मटण आणले आज 800-900 रुपये किलो. आणि का
सोमा दादा वडा टचून
ती प्लेट तुमच्याकडून घ्या. ही ताट एक्स्ट्रा घेताय तुम्हाला असं. आजो
भानगड
नाही बघ उठवत त्यांना. आता तू नाही रोजच बघत नाहीस का आता कशी करते ती?
येत नाही हो, बोलवायचं का
गेलत नाही मग बघितलंयस ना तो? मस्त घालून करून मी मस्त समजायला तुमचं.
तू जाताना बोल बरं का त्यांना.
आल्या आल्याच बोललो होतो, बघितलं पण नाही. ओ आबा, ओ आबा, तो तिकडे ती मशा काहीतरी घेऊन गेलो होतो.
आवाज नसेल गेला, कामात असेल, परत बोल.
तुम्हाला? कसं लय मागायची सवय लागायला लागली या.
मगाशी मला म्हणलं होते आम्हा गरीबाला कशाला बोलतो आणि काय, मग मला ते कसं तरी वाटलं.
तुम्ही गेल्यावर म्हणलं ती, तुम्ही गेल्यावर म्हटलं.
गरीब गरीब, अहो मी पण गरीब गरीब म्हणून आजपर्यंत इथवर आणलं या.
हम्म.
जेवाई बाळा. हं?
गरीब आहे, भोळा आहे, साधा आहे, त्यानं ग बसून बरोबर कार्यक्रम केला माझा.
इकडे बरं.
हॉटेलवर येत होतो जेवाय, एवढा जीव लावत होतो, पण त्यानं उपकार फेडलं.
हम्म. दार लावाय नाही पाहिजे ना मग तुम्ही.
जाऊ द्या आता आईच्या मागं तुम्ही दोघं एकामेकाला लय पण नका उगं भांडत जाऊ.
सगळ्याला कळलं तर आहे, एकट्याला कळून उपयोग नाही. ती एकट्याला आजपर्यंत कळत होतोय म्हणून मी आज इथवर आणलं. तर आता ती माझा इलाज चालना झाला.